नमस्कार, मी सुनील बनसोडे आणि आपण पाहत आहात STV Marathi news. वेळ झाली आहे राज्यातील आजच्या महत्त्वाच्या घडामोडींचा वेध घेण्याची. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. चला तर आता विस्तृत बातम्यांचा आढावा घेऊया. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मुलगा पार्थ पवार यांच्या नावाने जोडलेल्या पुणे जिल्ह्यातील 1800 कोटी रुपयाच्या जमीन व्यवहार प्रकरणात सविस्तर स्पष्टीकरण दिले आहे. या प्रकरणात पार्थ पवार यांनी प्राथमिक करार केला असला तरी कोणताही आर्थिक व्यवहार किंवा जमिनीचा ताबा घेतलेला नाही, असे पवार म्हणाले आहेत. त्यांनी हे प्रकरण रद्द करण्याचा निर्णय घेतला असून शासन नियुक्त समितीमार्फत सखोल चौकशी होईल. दोषीवर कठोर कारवाईचे आश्वासन देताना पवार म्हणाले, मी सदैव कायद्याच्या चौकटीत काम केले आहे. या प्रकरणाने महायुती सरकारवर टीका होत असून विरोधकांनी भ्रष्टाचाराच्या आरोपाला उधाण दिले आहे. शिवसेना उबाठा प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली मुंबईतील ब्रह्मसमुद्र मेळाव्यात हजारो कार्यकर्त्यांनी उपस्थिती लावली. ठाकरे म्हणाले, महाराष्ट्राच्या भूमिपुत्रासाठी लढा सुरू राहील. भ्रष्टाचार आणि अन्यायाविरुद्ध आम्ही ठाम आहोत. मेळाव्यात आदित्य ठाकरे यांनी भाष्य केले की विधानसभा निवडणुकीतील यश पुढे नेण्यासाठी संघटना मजबूत करणार आहोत. या मेळाव्याने महाविकास आघाडीला नवसंजीवनी मिळाली असून राज ठाकरेंच्या मनसेला आव्हान देण्याचा निर्धार व्यक्त केला. मुंबईतील राजकीय वातावरण तापले असून पुढील आठवड्यात आणखी मोर्चे काढण्याची घोषणा झाली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी CNBC TV 18 global leadership समिटमध्ये महाराष्ट्राला गुंतवणुकीचे हब म्हणून सादर केले आहे. महाराष्ट्रात 1 लाख कोटीच्या पुढे गुंतवणुकीची संधी आहे, असे ते म्हणाले. पुणे आणि मुंबईतील उद्योग धोरणावर भर देऊन मराठवाड्यातील पायाभूत सुविधा वाढवण्याचे आश्वासन दिले आहे. समिटमध्ये 20हून अधिक कंपन्यांनी करार केले आहेत. विरोधकांनी मात्र शेतकरी आणि ग्रामीण भागाकडे दुर्लक्ष असल्याची टीका केली आहे. या घोषणेमुळे महाराष्ट्राच्या आर्थिक विकासाला गती मिळेल, असा विश्वास फडणवीसांनी व्यक्त केला आहे. अतिवृष्टी आणि पूरस्थितीमुळे धाराशिव जिल्ह्यात शेतपीक, शेतजमीन, रस्ते आणि सार्वजनिक वैयक्तिक मालमत्तेचे झालेले मोठ्या प्रमाणात नुकसान तपासण्यासाठी केंद्र सरकारचे एक पथक जिल्ह्यात दाखल झाले आहे. केंद्रीय गृह मंत्रालयाचे सहसचिव RK Pande हे या पथकाचे नेतृत्व करीत आहेत. या पथकात केंद्रातील कृषी, अर्थ आणि जलसंपदा मंत्रालयाचे अधिकारी तसेच राष्ट्रीय आपत्कालीन प्रतिसाद दलाचे प्रतिनिधी यांचा समावेश आहे. पथकाने नुकसानीचा आढावा घेण्यासाठी जिल्ह्याचा दौरा केला असून जिल्ह्यात 1.75 लाख हेक्टरहून अधिक क्षेत्रावरील पिकाचे नुकसान झाले आहे. यात प्रामुख्याने सोयाबीन, कापूस, ज्वारी आणि फळपिके या पिकांना मोठा फटका बसला आहे.
शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला धाराशिव जिल्ह्यात मोठा धक्का बसला आहे. पक्षाच्या महिला प्रदेश सचिव संगीता काळे यांनी थेट शिवसेनेत प्रवेश घेतला आहे. मुंबई येथे शिवसेना पक्षप्रमुख तथा उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या उपस्थितीत त्यांनी शिवसेनेत प्रवेश घेतला. ऐन नगर परिषद निवडणुकीच्या तोंडावर झालेल्या या पक्षप्रवेशामुळे जिल्ह्यात शिवसेनेची ताकद वाढली आहे. संगीता काळे यांच्या प्रवेशामुळे पक्षातील महिला संघटनांना नवी ऊर्जा मिळाली असून जिल्ह्यात शिवसेनेची ताकद आणखी बळकट होणार असल्याचे शिवसेना जिल्हाप्रमुख सूरज साळुंके यांनी सांगितले. धाराशिव जिल्ह्यातील नगर परिषदेच्या आगामी निवडणुकीत सत्ताधारी महायुतीतील तिन्ही घटक पक्ष भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येऊन निवडणूक लढवणार असल्याची माहिती विश्वसनीय सूत्राकडून मिळाली आहे. महायुतीमधील एकी मजबूत करून विरोधकांना ठोस आव्हान देण्यासाठी हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे. या संदर्भात नुकतीच मुंबई येथे एक उच्चस्तरीय बैठक पार पडली. या बैठकीत महायुतीच्या नेत्यांनी एकत्रितपणे निवडणूक लढवण्याच्या धोरणावर शिक्कामोर्तब केले आहे. महायुतीच्या या महत्त्वपूर्ण बैठकीला शिवसेनेचे धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री प्रताप सरनाईक, तुळजापूर तालुक्याचे भाजप आमदार राणा जगजितसिंह पाटील, माजी आमदार ज्ञानराज चौगुले, ॲडव्होकेट नितीन काळे, शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख मोहन पनुरे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख ज्ञानेश्वर घोडके यांच्यासह अन्य प्रमुख नेते उपस्थित होते. जागा वाटपाचा अंतिम फॉर्म्युला लवकरच निश्चित केला जाणार आहे, ज्यामुळे सर्व पक्षांना योग्य प्रतिनिधित्व मिळणार आहे. महायुतीमधील समन्वय वाढवून धाराशिव जिल्ह्यातील सर्वच नगर परिषदेवर पुन्हा एक हाती सत्ता मिळवणे हा यामागचा मुख्य उद्देश आहे. उल्हासनगर महानगरपालिकेत 8 आयुष्यमान आरोग्य मंदिराचे उद्घाटन झाले आहे. येथे गरीब कुटुंबांना मोफत वैद्यकीय तपासणी आणि औषधे मिळणार आहेत. आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत हे केंद्र उभारण्यात आले असून पहिल्याच दिवशी 500हून अधिक रुग्णांनी याचा लाभ घेतला. स्थानिक नेत्यांनी सांगितले की मुंबई उपनगरातील आरोग्यसेवा मजबूत होईल. मराठवाड्यातील धाराशिवमध्येही अशी केंद्रे उभारण्याची भविष्यात योजना आहे. या उपक्रमाने आरोग्यसेवेचा विस्तार होईल असा विश्वास व्यक्त केला गेला आहे. राज्य शासनाने 50 नवीन औद्योगिक प्रकल्पांना 25,000 कोटी रुपयांच्या गुंतवणुकीसाठी मंजुरी दिली. यात पुणे मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉरचा समावेश आहे, ज्यामुळे 1 लाख नोकऱ्या निर्माण होतील. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले की महाराष्ट्र आर्थिक महासत्तेत आता यामुळे रूपांतरित होईल. मराठवाड्यातील धाराशिवमध्येही अन्न प्रक्रिया प्रकल्प मंजूर झाला आहे. या निर्णयाचे उद्योगपतींनी स्वागत केले असले तरी शेतकऱ्यांनी मात्र त्यांच्या जमिनीच्या संरक्षणाची मागणी केली आहे.
मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी पीक विमा योजनेचा विस्तार करण्यात आला असून 10 लाख हेक्टर क्षेत्र कव्हर करण्यात येणार आहे. यामध्ये नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना 50% अनुदान मिळणार आहे. कृषी विभागाने बीड आणि संभाजीनगरमध्ये नुकतीच शिबिरे घेतली, ज्यात 20,000 अर्ज दाखल झाले होते. या संदर्भात विविध राजकीय पक्षाच्या नेत्यांनी दुष्काळ आणि पुरापासून यामध्ये शेतकऱ्यांना संरक्षण मिळेल असे म्हटले आहे. मुंबईतील बँकांनीही पीक विमा योजनेच्या या निर्णयाला सहकार्य केले आहे. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थैर्याला हातभार लागेल अशी अपेक्षा आहे. मराठवाड्यातील धाराशिव शहरात सक्रिय असलेल्या चोरट्यांच्या सरदाराला पोलिसांनी नुकतीच अटक केली असून त्याच्याकडून 10 लाख रुपयाचे सोने चांदीचे दागिने आणि रोख रक्कम जप्त केली आहे. गुन्हे शोध पथकाने 3 महिन्याच्या तपासानंतर यातील मुख्य सूत्रधारास अटक केली आहे. या चोर सरदाराने 20हून अधिक चोरीचे गुन्हे केल्याचे कबूल केले आहे. स्थानिकांनी मात्र पोलिसांच्या या कारवाईचे स्वागत करीत निश्वास टाकला आहे. या अटकेमुळे भागातील गुन्हेगारी कमी होईल अशी आशा आहे. तर या होत्या राज्यातील विविध विभागातील आजच्या 10 महत्त्वाच्या ताज्या घडामोडी. आपण पुन्हा भेटू एका बातमीपत्रासह. तोपर्यंत पाहत रहा STV Marathi news. खरी बातमी, खरी भूमिका.